तर राम राम मंडळी, गुड मॉर्निंग. तर बघा मंडळींनो, कालच्या कामामुळं आपल्याला निवांत चांगली झोप लागली होती बघा. बघा आता खालनं घरच्यांच्या ह्या काय ऐकू आल्या त्या, उठ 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 उठ. त्याच्यामुळे बघा जाग आली आता मंडळींनो. त्याच्यामुळे आता खालीच जाऊ आणि बघू आपल्याला काय काम लावते आता. एवढ्या का मारते तिथे कामच असणार आहे, बाकीसाठी काय नसणार आहे. त्यामुळे चला मंडळींनो, जाऊ आता पहिलं खाली, काम काय आहे ते बघू. तर बघा आता मंडळींनो, खाली आलूया आणि खाली आल्यानंतर मला कळालंय की आपल्याला कालचंच काम लागलं. की बघा मंडळींनो, हा ढीग जो घरात लावला आहे ना, हा ढीग आपल्याला बाहेर परत वाळवायला घालायचा आहे. म्हणजे उन्हात ठेवा वा वाळवायसाठी तुम्हाला दाखवतो कसं सारवते ते. तर चला आता ही पण काम आहे तर ही पण करून घेऊ. तर चला आता मंडळींनो, घेऊ पोती भरायला. बघा अजून माझी झोप पण इनकम्प्लीटच आहे, तरी पण बघा हे करायला लागते. बघा मंडळींनो, माझा वीकेंड कसा जातोय. असला वीकेंड असतो का कोणाचा? मंडळींनो, वीकेंड वाईब्स. तर बघा आता मंडळींनो, इकडे एक ढीग झालाय, इकडे एक ढीग झालाय. आणि आता हा ढीग सावरायचा कसा असतो, सावरायचा नाही, सारवायचा पण नाही, वाळवायचा कसा असतो ती मी तुम्हाला दाखवतो. तर थांबा, मला आता कॅमेरा ॲडजस्ट करू द्या कुठेतरी. तर बघा, ही आपला ट्रायपॉड आहे. हा आपला ट्रायपॉड घेतला. थांबा, एका हातात चालत नाही आपल्या, एक एक घेऊ दोन पार्टमध्ये. हो, असा ट्रायपॉड ठेवला आहे आपला. मंडळीनं चला इथं ठेवलाय, इथे ठेवतो. चला तर बघा, हे असं धरायचं आणि हे असं सपाटीला मारायचं. झालं का? ऊन बघा लय जास्त आहे, उन्हातली कामं कधी करत जाऊ नका. कळलं का? तर बघा हे असं सर्व जायचं असं बारीक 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 बारीक. तर बघा आता मंडळीनं, दोन्हीकडचं ढीग बऱ्यापैकी सारवून झाली ती. आणि आता इथनं पुढचं आपलं काम म्हणजे आपणच करतोय काम, पण अजून एक आपलं काम राहतंय. म्हणजे बघा मंडळीनो, ही आहे तर दातूळ. आणि बघा मंडळीनो, ह्या दाताळनं
सोन्या लय झालं इथं, थांबे नाही ए पोरा नको करू साय, हात ठरलेलं चांगलं सोन्या.
अहो ही बघा नीट होतं या, ही बघा.
काय लेका तू केलंय तिथे?
तर बघा आता मंडळीनो, ही मी एक नवीन ट्राय करायचा जात होतो, पण हा झालाय अनसक्सेसफुल, त्यामुळे ह्याला दिलं मी फेकून. हाताने सर्वया.
अजून आहे ना किती सोयाबीन
तर बघा मंडळीनो, ही काम तर झालं आपलं, ते बाकीची घरची बघतील, जाऊया आता. तर बघा आता मंडळीनो, आज रविवार, त्याच्यामुळे आपली सगळे कार्यकर्ते मागाशी एकत्र झाली आणि डिसिजनवर आली की आज जाऊ फिरायला. तर बघा आता सगळं आपलं हे बघा इकडं सामान, इकडं जाळी बिळीन बाकी सगळं डिगीत भरले. आता निघालोय फिरायला. तर ही बघा आपली दोन फॅन फॉलोईंग आपल्याला भेटायली ती, भावानो धन्यवाद. पण बघा ही फॅन बिन काय नाही, ती सुजितचे भाऊ आहे ती, आपलं बोलायचं म्हणून आपलं केलंय. तर बघा आता मंडळीनो आलाय आलाय सामान घेऊन जातो आम्ही आपलं फिरायला. तर बघा आता मंडळीनो एक एक करून कार्यकर्ते सगळी गोळा करायला लागते ती बघा फिरायला जायचं म्हणले की.
माझी नाही गाडी. अरे बघून तुझ्याकडनं घ्यायचे फक्त.
आणि हे बघा बघुलून बिगुरून, ए यार भोगल्यासाठी ए बास की, ए भोगुल नाही, ए भोगलं की, ए जा घरी.
तू कुठं अरे बघ का? आता झालं की. अरे माझे क्रॉक्स आहे त्याच्यामुळं.
तर चला मंडळीनो, बघा कसा तयार होणार राहायला जायचं आपल्याला, बॅग बी घेऊन आलाय.
नाही इकडे पाऊस नाही आहे.
तर बघा मंडळीनो सगळे कार्यकर्ते आत्ताच जमा झाली त्या.
अरे भांड बघून ठेवलं तिथं आता.
ए चल की लवकर, अरे बाईला.
अरे बघून ठेवलं तिथं.
तर बघा मंडळीनो, तर ही बघा यांची असली गुन्हा आहे ती, त्याच्यामुळं असं कार नियोजन घेऊ वाटत नाही.
वायफाय करायला घाला त्यात आहे का?
चला आम्ही जातो आता पुढं रिटेक. तर मंडळींनो बघा आपलं नियोजनच असं ठरलंय की ह्यांनी बघा कार्यकर्त्यांनी आत्ताची चिकन घ्यायला लावली बघा, आणि हा आपला पुण्यावरनं कार्यकर्ता आलाय, त्यासाठी बघा नियोजन ओळखलंच असेल कोच मुन्ना का तुम्ही.
बैलगाडा शर्यत.
तर बघा आता चिकन घेऊया. आणि बघा ह्यो आरामात बसलाय कार्यकर्ता, अरे काम करा. बरं ठीक आहे, असू द्या मंडळींनो, काम घेऊ आपण करून. दाद्या मुरुड dam कुठं आहे? चालत पुचीन का आम्ही? मग इथं गाड्या लावू का? चालतंय चालतंय. ए धर कॅमेरा, धर फोन. चला मंडळींनो जाऊ पुढं. आ गाडीत चावी चालू करू.
चलो.
चलो let's go.
हा माघारी येतो माघारी.
तर बघा मंडळींनो आपण आत्ता करेक्ट dam च्या समोरासमोर आहे. तर बघा dam मध्ये आज पाणी सोडलंय, ती एक अत्यंत भारी गोष्ट आहे बघा मंडळींनो. आणि आत्ता सुजित म्हणलं तर नेटवर्क कमी आहे. अहो मंडळींनो नेटवर्क असतं तर मग हे बघायला भेटलं असतं का? तर बघा मंडळींनो इथं एक छोटा धबधबा पण आहे आणि त्याचा पण व्ह्यू भारी दिसतोय, पण तो लांब आहे त्याच्यामुळे तिकडे काय आम्ही जात नाही. तर थांबा आमचे बाकीचे कार्यकर्ते आली, जिथं जेवण बनवायचं त्या लोकेशनला जाऊ. माहिती केस बघा मंडळींनो कशी झाली दादा, ती आपल्याला सेट केली पाहिजे दादा.
अरे नेटवर्कच नाही.
ठीक आहे आता जाऊया, जागा शोधूया. तर बघा आता मंडळीनो आपण धरणाच्या वरच्या साईडला आलोय. आणि मंडळीनो जरा वर मी ट्रायपॉड घेतो आणि तेव्हा दाखवतो तुम्हाला व्ह्यू. बघा मंडळीनो, हा बघा व्ह्यू बघा मंडळीनो कसा व्ह्यू दिसतो बघा, पाणी कसं आहे बघा मंडळीनो.
तर ही बघा मंडळीनो, बाहेरच्या देशात आले का वाटतं. ही बघा पाणी बघा कसं आहे आणि हा व्ह्यू बघा.
डायरेक्ट खालीच की ह्यो दगड संपला.
अहो काय बोलायचं मंडळीनो, खाली जाऊ वाटतंय मंडळीनो हे पाणी बघून. पाणी बघा कसलं निळ झार आहे मंडळीनो, केवढा आहे बघा. आव पैसे फिटले मंडळीनो, आलेला रविवारचा आरामा गेला ती गेलं, पण इथं बघा पैसे फिटल्यागत झाले आता. तर बघा हा व्ह्यू. चला चला पुढे चला, पुढे पुढे जात जाऊ. तर बघा आता फायनली मंडळीनं आपल्याला लोकेशन गावल्या. म्हणून सिलेंडर घे. तर मग मंडळीनं मोठ्या माणसाच्या तर मोठं साबण दिलंय आणि आपल्याकडे आपलं चिकन घेतलंय आणि गाड्या वगैरे पार्क करून झाल्या त्या. आणि आता बघा मंडळीनो कसलं लोकेशन गेलं मुन्न्या. ही गाणं बिणं काय काढू नको.
ते गाणं कुठलं रे ते? कोसळत्या धारा.
कोसळ, अरे कोसळू नकोस तू, कोसळ कोसळ त्या धारा करतोय स्वतः कोसळशील. तर बघा आता मंडळींनो आत्ताशी पुचलो मंडळींनो आपण आता जागेव आणि आता बनवायला चालू करायचंय. तर हा बघा मंडळींनो नजारा बघा, dam चा नजारा. आणि तुम्हाला हे जे पुढचे दिसतंय नाही, ही बघा मच्छीमारी जे माणसं आहेत ना त्यांचं ग- हे आहे घर म्हणते ते काय काय, तिथं ती मासं पकडून स्टोअर करते ती. तर बघा मंडळींनो जागा बघा आता कशी भारी एक नंबरमध्ये. मुन्ना तुझं तुझं या मन मत काय तुझ्या जागेवर?
आता आता मला भूक लागलेली आहे.
आता तुझ्यापेक्षा डबल भूक मला लागल्या.
सिलेंडरला पहिले आग लावायची.
हा
अरे शिगडी आणली बाई. शिगडीला आग लावून आम्ही त्याच्यावर चिकन
तुला काय वाटलं सिलेंडरला काडी लावायचं वे? लय हुशार आहे की रे तू. तर बघा मंडळींनो आता आपण लोकेशनवर पोचलोय आणि बघा आता गणेश आपला कांदा चिरा घेतलाय. गणेश लवकर चिरा हो, क्विक काम पाहिजे क्विक. आधीच एकतर भुका लागल्या त्या. हा अरे
कसला आवाज लावणार रे?
अरे चिरकी का ना
चिरतो की थांब. धार आहे का सर याला?
त्याला धर आहे.
अरे
नाही दार.
तर बघा मंडळींनो आत्ताशी कांदा चिरा घेतलाय. पै बाबा ते कामाला लागचल पटापटा पटा मंडळीनो कांदा चिरून घेतो. बघा मंडळीनो इकडं मुन्नानं जळान घेऊन आलाय
ओलं घेऊन आलाय.
आणि इकडं आपला शिवम अजून कांदा चिरतोय. चिरला का लवकर. आणि इकडं खाली चूल अजून पिटत्याच मंडळीनो. तर गॅस आणलाय, त्या गॅसवर आम्ही आता बिर्याणी करतो आणि चुली आम्ही करतो.
ही काय करू ऐकी का नाही, ही जी पाला आहे का नाही ती घालण्याला करू ही.
तर ह्यांच्याला काय करायची करू द्या. ए यार चिर ना लवकर.
दादा मजुरी काम नाही, थांब जरा.
आता मंडळीनो इथं आम्ही करायला चालू केलंय. तू फोन धर. तर बघा आता मंडळीनो मुन्ना कधी म्हणतायत पेटलं तर पेटलं, उभा नाही आडवा फोन आहे आपला. हा पे पेटत असलं तर घरा नाही तर कच्चं खाणार, कच्चं खाणार होय मुन्ना.
कच्चच खाणायचं.
शिवाय देऊ नको रे, बीप टाकायला लागती.
आधी मानवागत मारणार, कच्चच खाणार.
ए बाबा झाला का टोमॅटो?
झालं दादा.
दे इकडं,
लय ओला आहे.
हे टोमॅटो, तेवढे टोमॅटो खायला असू दे.
मुंग्या माझं काय नाही तुमचं.
फिर तेवढे खायला ठेवतो. तर मंडळीनो हा बघा आपलं आलं टोमॅटो. ती कनाडी नसते ती का कनाडी, ती तमिळनाडूची माणसं इल्ले बल्ल का काय माहित आपल्याला नाही माहित काय. ए शिवम चिर ना लवकर. तर मुन्ना ह्यांचं काय दाखवू नको, त्यांचं त्यांना करू गाण्या शिजल ना ते आजच्याला.
गण्या म्हणला जिम्मेदारी घेतो आता तंदुरीची.
पेट्रोल नाही पाहिजे.
तर बघा आता मंडळीनो, ही आले आपल्या आलं लसूण पेस्ट. तुम्हाला तर बिर्याणीचं माहितीच असेल, कशाला विचार करताय, तरी आम्ही आपलं वरच्यावर व्हिडिओ करतोय. काय बघू नका तुम्ही, <laughs> करायचं चल घरी काहीतरी व्हायचं. तर थांबा आता आम्ही घेतो करून, आणि करून झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो व्हिडिओ. तोपर्यंत तर आम्हाला नीट करू द्या.
पिशव्या पिशव्या इथे का
हो ही घाल चुलीत.
चुलीत घाल पेट्रोल.
बघा आता मंडळीनो मसाला झालाय रेडी, आता टाकू चिकन.
तो पण भरलं का? अर्ध अजून दोन बाटल्या आहेत तिकडे.
तर और काळीच पण आलं त्यात. बरं असू द्या, चला मंडळीनो.
उठायची नाही की.
तर
कालवणात टाकतो. एक नंबर भेटलं, एक नंबर.
तर बघा तिकडे खाली त्यांचं पेटत चाललंय आणि इथं आपलं पण चिकन टाकायचं चाललंय. हा तर मंडळीनो मुन्ना दे इकडे पळी, मी आलो होतो, तू कॅमेरा पकड मस्तपैकी.
तंबूची उलटी कर का नाही, म्हणजे त्याचा टिपकं पडलं ना त्यात.
तर मंडळीनो ही धरायला मुन्ना जरा ही दे, फडा दे, थांब धरू, अरे धरू दे की.
फाडा बिडा
तर बघा आता मंडळीनो ह्यो गणेश आणि सुजित अर्धा तास झालं चूल पेटावते ते. इकडं आपलं चिकन शिजायला लागलं. आजच्याला पेटल पेटल ना. हा मंडळीनो जाळ लागलाय, जाळ लागलाय. आणि हे बघा असली व्हेज कार्यकर्ते आणायची नाही बघा, यांचं जेवण पण झालं.
भोसडीच्या इथे.
तर बघा आता मंडळीनो वर आपली तिकडे बिर्याणी होत चालली आहे. तो बघा आचारी गणेश कदम आणि सुजित शेडगे यांनी तंदुरीचं नियोजन केलंय. ए कधी शिजल?
शिजर पाच मिनिटात.
ओके पाच मिनिटात शिजले की येऊ द्या आपल्या थाळीव. तर मंडळीनो ह्यांचं यांना असू द्या. इकडे बघा दोन चित्त्याची पिल्लं आली त्या.
चित्त्याची बिल आहे ती.
हे पिल्लांनो, ओ मंडळीनो दिसते त्या, त्यामुळे यांच्या जवळ जात नाही, राहू द्या त्यांचं त्यांच्या हे करत जाऊ द्या, आपलं इकडं काम करू द्या. तर म्हणून आपलं किती शिजत चाललंय, शिजत आलंय का?
शिजलंय बऱ्यापैकी, मला कच्चच खायची वेळ आली आता काय.
हां आता मंडळीनो इथं मटण म्हणजे आपलं तंदूर शिजत आल्या, पण इथलं एक पीस गायब झालाय. शंभर टक्के मंडळीनो ह्यानं खाल्लाय, ह्याने खरं बरं खाल्लाय का नाही मंडळीनो?
नाही बाबा खाल्ला.
गाण्यानं खाल्लाय पीस. तर गाण्यात तूच खायला जातं ती, दुसरं कोण खाणार नाही. तर आज सुद्धा मंडळीनो ही असं आमचं शिजत चाललंय, हळूहळू होत आहे.
ए तेल टाक गण्या, का नको थोडं टाकू की तेल घे तिकडनं फुक जरा.
करते ती कार्यकर्ती काम करू द्या. अरे शिजू दे की, आर परत उचलून माघारी काय ठेवतो, येऊ दे चल. ऐक अहे गणेश आलेला दिसतोय, ताड दाखव.
ताड दाखव, ताड दाखव.
अयो
ताड घे साईडला.
शिजलोय शिजलोय, एक नंबर मंडळीनो.
काय घातले?
तर बघा आता मंडळींनो, एक आपला एक कंप्लीट झालंय, म्हणजे एक राऊंड कंप्लीट झालाय.
एक राऊंड
<laughs> बघू दुसऱ्या दुसऱ्या राऊंडची तयारी झाली आपली.
आता कशाला ब्लॉक काढायला चालू केलंय, आला इकडं.
तर बघा इकडं दुसरं शिजायचं चाललंय. आचारी लवकर शिजवावं. तर बघा आता मंडळींनो, बिर्याणी पण झाली तयार आणि
कसा लावला?
ऐक की मी काय म्हणतोय.
आपल्या कार्यकर्त्यांना पण भुका जास्त लागल्या त्या.
ए इकडं आहे लाईन लाईन बाई एक नंबर इकडनं.
हो आचारी
हाय
हाय हाय.
पण
बेलू कसला मी.
Two thousand years later.
तर बघा आता मंडळी आपली फोट फोटोशूट करून झाल्या. आता मंडळींनो आपलं जेवण वगैरे झालंय आणि आता बघा सकाळ चालू होतो आपण, आता घरी जाण्याचा वेळ झाला, म्हणजे पाच सहा वाजता झाले त्या. तर आता आपलं सगळं आवरून घेऊ आणि जाऊ आपलं घरी. तर बघा मंडळींनो, मी सबस्क्रायबर लोकांना विसरत नाही बघा. तुमच्यासाठी बघा खास धबधबा दाखवायसाठी आणलं, धबधबा नाही धरण दाखवायसाठी आणलंय बघा खास तुमच्यासाठी. कारण की बघा मंडळींनो, परत तुम्ही म्हणसाल धबधबा काय आला नाही, आलाच नाही इकडं. तर बघा हे आपण बरोबर धरणाच्या पुढं आहे आणि तुम्हाला बाकी सगळं आपण धरणाचा व्ह्यू दाखवतोच. थांबा जरा. तर हा बघा मंडळींनो, हा धरणाचा व्ह्यू आहे. तर एवढा काय खास नाही मंडळींनो, जरा पुढे गेलं नाही कडे कडनं चालत हे जे भिंती आहेत त्याच्यावरून रिस्क घेऊन गाडी जाते होय.
नाही, इकडं इकडं गाडी जाते. हो, पण त्या भिंतीवरती उभं नाही राहता येणार.
तर मंडळींनो जा चांगला व्ह्यू जर दिसला असता, पण असू द्या काय नाही, कारण की आता अंधार पडत चाललाय, त्याच्यामुळे एवढं काय नाही केलं तरी चालतंय, रिस्क नाही घ्यायची. चला मग जाऊया. तर बघा मंडळींनो, आपला आता असंच विकेंड बघा किती भारी गेलाय रविवारचा. आणि बघा आता आपलं इथनं पुढं काय आता घरी जाऊन निवांत म्हणजे आता झोपायचंय, मस्तपैकी चिकन रेटलं. आता मंडळींनो चला मग डायरेक्ट भेटतोय आपण माझ्या उद्याच्या ब्लॉगमध्ये.